नाश्त्यापुरतं तुम्ही खाली येऊ शकता, पण दाराबाहेर जायचं नाही.
येस.
अगदी कारंजापर्यंत पण जायचं नाही, आधीच सांगून ठेवते. माझी परवानगी नाही.
काय चाललंय तुझं हे बायको? का वागतीस तू असं? पेपर?
हे बघा, काय आहे हे भविष्य. बायकोचं ऐकायला हवं, नाहीतर भविष्यात पस्तावण्याची वेळ येईल.
<laughs> हे सांगायची काय गरज आहे? प्रत्येक नवऱ्याला माहीत असतं ते.
मस्करी करताय तुम्ही माझी? माझी मस्करी करू नका, आधीच सांगून ठेवते. तुम्ही या घराच्या बाहेर जायचं नाही म्हणजे नाही, उंबरठा ओलांडायचा नाही.
अजिबात नाही. नाही. काय झालं हिला? हिचं भविष्य वाचतो. आज नवरा तुमच्या मुठीत राहणार. नवरा, हा, हिचं भविष्य वाचतो. हा, आज नवरा तुमच्या मुठीत राहणार.
मजा.
आपको.